सुंदर असं शिस्तबद्ध मैदान झालं आणि खरोखर या ठिकाणी उपस्थित बैलगाडी मालकांनी सहकार्य केलं. पहिल्यांदा मैदानाचं आयोजन नियोजन केले होतं, परंतु इथे या ठिकाणी आयोजकांनी जे बक्षीस डिक्लेअर केलं होतं तेही बक्षीस या ठिकाणी हजेरी आणूनच ठेवलेलं आहे. आणि इथे फक्त विचार केला बैलगाडी मालकांचा आणि बैलगाडी मालकांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं. अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक या मैदानासाठी उपस्थित झाले. त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी पुजारवाडी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.
बाकी सगळं हे घ्यायचं झेंडू वगैरे.
त्या मैदानाचा उत्तेजनाचा बक्षिसाचा मानकरी तास क्रमांक 8 वर गाडी लागली नितीन पवार आणि सुमित भोसले या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन सन्मानित केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. नितीन पवार आणि सुमित भोसले नांदगाव यांचा रुद्रा पळाला. त्यांच्याबरोबर श्री बापू पाटील, श्रेया शुभम साळुंके वाघोलीकरांचा हिंद केसरी शंकर आजच्या मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी ठरले.
काळूबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी झाले. तास क्रमांक 1 वर गाडी गाडी ओम प्रकाश नवते गाडी वाजा या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम प्रकाश मोठे गाडी वादळकरांचा यावेळी नशीब आजमावला. सतीश शेठ उंबरमळे उंबरमळेकरांचा लक्ष्या आणि त्यांच्यावर पळाला श्रेयस रवींद्र पाटील शिंदेवाडीकरांचा सत्यम आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6व्या क्रमांकाचे मानकरी झाले. तास क्रमांक 3 वर गाडी गाडी सातारा ट्रेन संजय कोटेकर केंद्र सातारा या गाडीचा 6वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. Satara train service Satara, Satara bullet Satara, Sanjay Kotekar शेंद्रेकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर टाटावर रामसोडीकर आणि विक्रम गोडसे डोळेवाडीकरांचा सुंदर पळाला. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बघा आणि या मैदानाचा 5वा क्रमांकाचा मानकरी झाला. 5 क्रमांक 6 वर गाडी गाडी सागरातील जगन्नाथ तांबे अज्जूबाई तरसार या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोमनाथ चांगले निमसोडकरांचा कॅप्टन पळाला आणि त्यांच्याबरोबर आजीबाई तडसरकरांचा सिंगम आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी झाले. तास क्रमांक 2 वर गाडी गाडी येता प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भारत शेठ वैकुटे सचिन शेठ सीद यांचा सावकार आणि त्यांच्याबरोबर पळाला उपसरपंच राजेंद्र गोसावी यांचा देवा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी.
बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित पुजारवाडीकरांचं भव्य दिव्य बघा. आणि या मैदानातील 3 नंबरचा मानकरी झाला. 5 क्रमांक 5 मध्ये ज्या दोन गाड्या सामना निकाल होता सोडला, यातला एक गोल खेळला, याचे ते या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी झाले.
सुंदर असा या ठिकाणी आजच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी. दोन गाड्या समान उतरल्या. ओम नमः शिवाय रोशन भैया गुरसाळे, शशिकांत मोरे, गौरव इंगवले, मोरेकरांचा डमरू उर्फ फाया आणि त्यांच्यावर भरणार प्रसन्न उमरेजकरांचा शिवराज. त्याचबरोबर ओम नमः शिवाय रोशन भैया गुरसाळे यांचा फकीरराव आणि आधी पवन करंदीकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी फायनलला बावऱ्या आणि शिवराज पाहला. आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
बाळूभाऊ वतीने भव्य दिव्य बघा. आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी झाला. दुसऱ्या क्रमांकाचा PS गाडीचा मानकरी झाला. 4 क्रमांक 4 वर धावलेली गाडी काळेगाव प्रसन्न स्वराज्य ग्रुप भोसला या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मल्ल सम्राट पवन रणजित पवार तळसरकरांचा चंद आणि त्यांच्यावर पळाला पप्पू शेठ म्हणजे माळशिरस आणि नितीन वाघमारे माळशिरसकरांचा फायर. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील बाळूमाई देवीच्या वाटेने आयोजित केल्या पुजारवाडीकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला.
माळशिरस.
5 क्रमांक 7 व धावलेली गाडी प्रणव किशन शिंदे मोराळे मायणी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रणव शेठ किसन शिंदे मोरळेकरांचा आदत किंग सम्राट आणि त्यांच्याबरोबर अंशु अनंत भिंगारे विचुंबे लक्षा बावडा ग्रुप वीरा भोसले साखरवाडीकरांचा पिंट्या ही आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरले.
विजय बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्या चालकांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याला बक्षीस वितरण सोहळा.